नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी चिकन गिरवी. त्यासाठी हे चिकन आणलेलं आहे एक किलो. मी याला स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनवरती लिंबू पिळूया, थोडं मीठ, थोडी हळद. आता सर्वांना मिक्स करून घेऊया आपण. चिकनला आता आपण झाकण ठेवून अर्धा तास असंच ठेवूया. चिकन बनवण्यासाठी मी इथं तीन कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. याला सर्वाला बारीक करून घेऊया. मी अद्रक लसूण वाटून घेतलेला आहे, तीन कांदे कापून घेतलेत आणि कोथिंबीर कापून घेतलेला आहे. सर्वात पहिला आपण गॅस ऑन करूया. गॅसवरती भांडं ठेवूया भाजीसाठी. भांडं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये ऑइल टाकूया. सगळ्यात पहिले आपण खडे मसाले टाकूया. त्याच्यानंतर जिरं, आले लसूण आणि कांदा. कांद्याला आणि लसणाला चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया आपण तेलामध्ये. कांदा आपला लालसर झालेला आहे. लाल तिखट, धनिया पावडर, घरी बनवलेला मसाला. मसाल्याला चांगलं परतून घेऊया आपण. थोडी कोथिंबीर. आपण जे चिकनला हळद आणि मीठ आणि लिंबू लावलेलं होतं ते पण याच्यामध्ये टाकून घेऊया. सर्वांना मिक्स करून घेऊया आपण. आता आपण चिकन शिजण्यासाठी प्लेट ठेवूया याच्यावरती झाकून. प्लेटवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवूया, कारण हे आपल्याला पाणी भाजीत टाकायचं आहे. प्लेटवरचं पाणी गरम झालेलं आहे, त्याला आता आपण भाजीमध्ये टाकूया. चिकन आपलं शिजत आलेलं आहे. आता त्याच्यावरून गरम मसाला टाकायचा, थोडी वरून कोथिंबीर टाकायची. आता पाच मिनिटासाठी परत आपण याच्यावरती प्लेट ठेवायची. बघा आपली चिकनची भाजी झालेली आहे. बघू शकता कशी झालेली आहे ते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Jayshree Raj चॅनलला स सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भाजी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.